काल कोंढव्यामध्ये गणेश काळेचा खून करण्यात आला. हा तोच गणेश काळे आहे जो समीर काळे हा जो वनराज आंदेकरच्या खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी म्हणून होता, त्याचा भाऊ हा गणेश काळे याला संपवलेला आहे, ते म्हणजे आंदेकर टोळीने. या सगळ्या प्रकरणाच्या चौकशी अंतिम या सगळ्या खून प्रकरणाचा थेट आंदेकरांशी संबंध असल्याचं सध्या उघड झालेलं आहे. पोलिसांच्या तपासामध्ये या संपूर्ण आरोपींची ज्यावेळेस चौकशी झाली त्यावेळेस या चौकशी अंतिम जे आहेत ते या गणेश काळेचा खून करण्यामागे आंदेकर टोळी असल्याचं समोर येत आहे. खरं तर ज्यावेळेस काल 3:30च्या सुमारास ही घटना घडली, गणेश काळे हा येवलेवाडी या ठिकाणी जात असताना त्याची रिक्षा जी आहे ती एका पेट्रोल पंपापर्यंत आलेली होती आणि पाठीमागून पाठलाग करत आलेले जे काही 4 आरोपी आहेत त्यांनी गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून जे आहे ते त्याचा खून केलेला होता आणि त्याला मारून ते जे 4 आरोपी आहेत ते फरार झाले होते. आणि या सगळ्या प्रकरणानंतर अवघ्या 4 तासांमध्ये या सगळ्या आरोपींना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस पोलिसांनी त्यांची चौकशी केली त्यावेळेस काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. यामध्ये या संपूर्ण प्रकरणात आंदेकर टोळी असल्याचं उघड झालंय. हे सगळे 3 जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये 4 आरोपी मुख्यत्वे होते. यामध्ये 2 आरोपी जे आहेत ते अल्पवयीन आहेत आणि बाकीचे 2 आरोपी जे आहेत ते 20 वर्षांच्या 18 वर्षाच्या पुढील आरोपी आहेत. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही याच्यामध्ये जवळपास जे गणेश काळेचे वडील आहेत किसन काळे यांनी या सगळ्यामध्ये आपली फिर्याद जी आहे ती यामध्ये नोंदवलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळपास 9 आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 9 आरोपी या सगळ्या प्रकरणामध्ये असल्याचं समोर येते आणि याच्यामध्ये विशेषतः बंडू आंदेकरवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिवाय या संपूर्ण टोळीचा म्होरक्या जो होता तो म्हणजे जो एक नवीन म्होरक्या समोर येत होता तो म्हणजे कृष्णा आंदेकर आणि त्याच्या पाठोपाठ त्याचा जो भाऊ त्याचा बंडू आंदेकरचा जो नातू आहे स्वराज वाडेकर याच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये हे 3 आरोपी बंडू आंदेकर कुटुंबातील हे 3 आरोपी असतील. तर यामध्ये जर पाहिलं तर अमन शेख, मयूर वाघमारे आणि अरबाज पटेल अशा 3 आरोपींची नावं समोर येत आहेत आणि काही 2 आरोपी जे आहेत ते अल्पवयीन असल्यामुळे त्यांची नावं सध्या समोर आलेली नाहीये. मात्र या संपूर्ण गणेश काळेच्या कटाचा जो संपूर्ण मूळ जो आहे तो आंदेकर टोळीशी असल्याचं सांगण्यात येतंय, कारण की गणेश काळे हा समीर काळेचा भाऊ होता आणि समीर काळे हा वनराज आंदेकरच्या खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी होता, ज्याने या संपूर्ण वनराजच्या हत्येमध्ये पिस्टल पुरवल्याचा त्याच्यावरती आरोप होता. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये सुनावणी पार पडलेली आहे. कोर्टामध्ये सुनावणी पार पडल्यानंतर यामध्ये काही महत्त्वाचे आर्ग्युमेंट जे आहेत ते करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर तपास अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या संपूर्ण घटनेचा आंदेकर टोळीशी संबंध असल्याचं सांगितलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये गणेश काळेवरती साधारणतः 9 राऊंड जे आहेत त्या पिस्टलने फायर करण्यात आलेले आहे. याशिवाय या सगळ्या प्रकरणामध्ये कुणी कुणी या सगळ्या आरोपींना सहकार्य केलं, त्यांना निष्पन्न करणं आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहेत हे सगळं या सगळ्या बाबी नमूद करणं किंवा हे सगळं शोधून काढण्यासाठी त्यांना पोलीस कोठडीची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. यामध्ये वापरण्यात आलेली जी हत्यारं आहे, जी पिस्टल्स आहे, जी कोयते आहेत, ही यांना कुठून पुरवण्यात आली आणि कुणी पुरवली या सगळ्याचा शोध देखील त्यांना घ्यायचा आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त दिवसांची पोलीस कोठडी यामध्ये या सगळ्या आरोपींना व्हावी यासाठी तपास अधिकाऱ्यांनी मेहरबान कोर्टाला जी आहे ती विनंती केलेली होती. यामध्ये सहकारी वकिलांनी देखील आपली भूमिका ठेवलेली आहे. जवळपास 9 गोळ्या ज्या आहेत त्या गणेश काळेवरती झाडण्यात आलेल्या होत्या आणि यामध्ये 2 बंदुका ज्या आहेत त्या हस्तगत झालेल्या आहेत. याशिवाय गणेश काळेवरती ज्यावेळेस काही राऊंड फायर केलेल्या होत्या आणि त्यावेळेस तरी देखील त्याच्यानंतर कोयत्याने वार करण्यात आले. याचा अर्थ किती अमानुष पद्धतीने ही संपूर्ण खुनाचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता. अशा पद्धतीने सहकारी वकिलांनी आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण घटनेमध्ये वापरण्यात आलेले जे काही 2 पिस्टल्स होते ते जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता आणखी कसली चौकशी करायची आहे या अनुषंगाने आरोपीच्या वकिलांनी जे आहे ते आर्ग्युमेंट केलेले होते. यामध्ये आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की आरोपी क्रमांक 1, 2, 3 म्हणजेच बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर आणि स्वराज वाडेकर हे जे आहेत ते आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये ऑलरेडी जेलमध्ये आहेत आणि ते जेलमध्ये असताना त्यांना या प्रकरणामध्ये आरोपी केलं जात आहे आणि हे जे 4 आरोपी आता सध्या या गणेश काळेच्या प्रकरणामध्ये सापडलेत त्यांना सुद्धा त्या प्रकरणामध्ये खेचलं जात आहे. अशा सगळ्या पद्धतीच्या आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं. त्यामुळे याला कुठलाही अर्थ नाहीये. त्यामुळे या सगळ्या आरोपीचा म्हणजेच आरोपी क्रमांक 1, 2, 3 यांचा या गुन्ह्याशी कसलाही संबंध नसल्याचं आरोपीच्या वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मेहरबान कोर्टाने जे आहे ते 5 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये या 4 आरोपींना सुनावलेली आहे. याशिवाय 7 नोव्हेंबरला आता पुढे पोलिसांकडे जवळपास 5 दिवसांचा वेळ आहे. या 5 दिवसांमध्ये वेगवेगळ्या तपासांमध्ये नेमकं काय समोर येते हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय या संपूर्ण प्रकरणामध्ये कुणी कुणी गणेश काळेला संपवण्यामध्ये मदत केली, त्याला पिस्टल कुणी पुरवली, हे सगळे शस्त्र नेमकं कुठून आले, या सगळ्याचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे. या सगळ्या अनुषंगाने या सगळ्या प्रकरणामध्ये नेमके काय धागेदोरे जे आहेत ते समोर येतील हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता पोलिसांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी दिल्यानंतर आता 5 नोव्हेंबरला जी आहे ती या सगळ्या संदर्भातली सुनावणी जी आहे ती आगामी काळामध्ये पुढे पार पडेल आणि या सगळ्या संदर्भात नेमके काय आणखी खुलासे जे आहेत ते पोलीस करतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास आजच्या या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.